1969 पर्यंत वडशिवण्याच्या प्राथमिक शाळेत शिकलो, पण जे सातवीपर्यंत 7 वर्षात आम्हाला शिकायला मिळालं ते जीवनाचा पाया घालणारं शिक्षण आदरणीय रामचंद्र गेनबा तळेकर गुरुजींना आम्हाला दिलं. त्यामुळं पुण्यात शिकू शकलो, मोठ्या सरकारी खात्यात नोकरी करू शकलो. मी जरी शाळा सोडून पुण्याला गेलो तरी गुरुजींचं आणि माझं विद्यार्थी आणि शिक्षक यांचं नातं आत्तापर्यंत टिकून होतं. गुरुजीबरोबर नातं होतंच, पण गुरुजीचे तिन्ही चिरंजीव डॉक्टर अंकुश, गोरख, अरुण, नंदूभाऊ हेही माझे त्यांच्यामुळं मित्र झाले, जवळचे झाले. गुरुजी पुण्याला असताना मी त्यांच्याकडे जाऊन गप्पा मारायचो. विद्यार्थी असताना मी त्यांना घाबरायचो, पण त्यांच्या अरुण नावाच्या मुलाकडे जाऊन बसलो त्यावेळेस मी जरा निर्भय झालेलो होतो. जवळजवळ 2-2.5 तास गुरुजींच्या बरोबर गप्पा मारल्या, पाहुणचार घेतला आणि तिथून परत आलो. गुरुजी फक्त गुरुजी नव्हते, तर ते एक समाज कार्यकर्ते पण होते. वडशिवण्याच्या शाळेत येताना सायकलीवर, मगाशी त्यांच्या पुतण्याने सांगितलं, सायकलीवर यायचे, पायाला क्लिप बांधायचे आणि वडशिवण्यातनं केमला किंवा केमवरनं वडशिवण्याला शाळेत यायचे. शाळा सुटल्यावर गुरुजींची आम्हाला भीती वाटायची. आम्ही जर रस्त्याला बंगला वस्तीवर खेळत असो तर ज्या विद्यार्थ्यांनी सांगल, बघितलं असेल, तो म्हणायचा तळेकर गुरुजी आले, लपून बसा. आम्ही कुणाच्या तरी घराच्या आत जाऊन लपून बसायचो. एवढा आदर, एवढा वचक गुरुजींचा आमच्यावर होता आणि आहे. हे संस्कार गुरुजींनी आम्हाला दिलं, त्यामुळं आमची पिढी चांगल्यापैकी डेव्हलप झाली हे नमूद करतो. गुरुजींना प्राथमिक शाळा वडशिवणे, वडशिवणे ग्रामस्थ, लोंढे कुटुंबीय सर्वांच्या वतीने आदरांजली व्यक्त करतो आणि संपवतो.